हे नमस्ते गाईज, गुड मॉर्निंग. तर सध्या सकाळचे 10 वाजता, म्हणजे 10:15 वाजायला आलेत आणि मी आंघोळ करून रेडी झालो आहे. तर मला क्रिसमसची सुट्टी लागली आहे सध्या. I don't know तुम्हाला लागली आहे की नाही. ज्यांना क्रिसमसची सुट्टी दिली असेल तर खूप चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी. सो आज सुट्टी आहे म्हणून मी विचार केला की कुठेतरी बाहेर जातो, म्हणजे विलेपार्लेला एक लोकेशन वगैरे बघायचं आहे मला एका स्टोरीसाठी. सो मी आता सध्या निघणार आहे, बट त्याआधी थोडासा नाश्ता वगैरे करतो, त्यानंतर आपण निघूयात. नाश्ता करण्याआधी बाई घडी मी काढली होती ती ठेवूयात आपण. फक्त तुम्हाला रिॲलिटी दाखवण्यासाठी मी हातात घेतली, म्हणजे असं नको वाटायला की मी संध्याकाळी ब्लॉग शूट करतो आणि असं सांगते की सकाळचे 6 वाजतात वगैरे असं काही. सो म्हणून मी घडी घेतलेली हातात, ठेवूया भाई. गाई सुट्ट्या पडून आम्हाला बरेच दिवस झालेत, पण मी घराबाहेर गेलो नव्हतो. म्हणजे आरेमध्ये एकदा दोनदा गेलो आणि त्यानंतर घरीच होतो मी दिवसभर. पण आज मला विचारलं की चला जाऊया, म्हणजे घरात बसून काहीच होणार नाहीये. त्याआधी बाई दूध पिऊयात.
When I see you dancing, I know you're a 10. It's some kind of magic. We both know it right away. I came here to party, don't want it to end. Getting real
बापरे, मम्मीने एवढे भांडे घासलेत. सो हे पीठ मला आता ह्यात टाकायचं आहे. तो भाई सुरू करते हैं.
excited. We both know it right away. I can't seem to deal with this. You try so hard.
पिठाचं काम झालं आहे माझं आणि आता मला ह्या बॅगेत भाई खूप जास्त जड आहे बॅग. सो ही मला आधी खाली करायची. यामध्ये टाळसुद्धा आहेत, सो ते मला द्यायचे आहेत एकाला. हे बघा भाई, थेट आहे यज्ञेश आहे, माझा फ्रेंड आहे. त्याला आता जाताना मला गोरेगावला द्यायचं आहे, तिथून मला मग विलेपार्लेला जायचं आहे. हे मला पल्लवीने गिफ्ट केलं आहे. हे बघा भाई, बॅग तर रेडी झाली आहे. आधी मी काहीतरी खाऊन घेतो, कारण मला माहीत नाही की मी घरी कधी येणार. आता मला संध्याकाळ पण होऊ शकते. सो कधी जाताना खाल्लं पाहिजे थोडंफार तरी.
I came here to party, don't want it to end. Getting real excited.
Guys मी सध्या आहे अंधेरीला आणि भाई मला 1.5 तास लागला इथे पोहोचायला. बसची वाट बघता बघता 1 तास गेला मला तिथेच. सो तिकीट काढूया पटापट. गाईज मी पोहोचलोय विलेपार्लेला, पण सागरभाई अजून झोपतोय. हे जी मागची बिल्डिंग जी दिसते तुम्हाला इथे, इथे सागर होतो फर्स्ट फ्लोअरवर. मी आधी बघतो आजूबाजूला काय लोकेशन वगैरे मला दिसतंय का. सागर रेडी होईपर्यंत खूप वेळ झाला मी कंटिन्यू चालतोय भाई. आणि आज मला जोपर्यंत लोकेशन सापडत नाही तोपर्यंत मी जाणार नाही घरी. काय जे पिंपळाचं झाड आहे, बट इथे उंबराचं जे फळं येतात ते लागले तिथे, म्हणजे उंबराचं झाड पण आहे. हा, हे उंबराचं झाड आहे म्हणजे पानं, आणि पिंपळाचं पण आहे अर्धा भाई. मी परत सागरच्या घराच्या इथे आलोय, त्याला मी खाली बोलवलेलं, बघूया कुठे आहे. सागर जोशी आलेला आहे. कसं आहेस?
मस्त.
भाई? कधीपासून मी सकाळीला कॉल केला होता आणि हा झोपलाय भाई, चांगलं पण. विलेपार्लेला आल्यावर मी कॉल केला तेव्हा उठलाय. सो तेवढ्यात मी फिरून आलो जरासं.
त्याला मेसेज केला होता पण रीडच केलं.
गाईज, आम्ही प्लॅन चेंज केला. आम्ही मानसच्या इथे आता आलो आहे. सागर बोलला की भाई त्याच्या घरी कोण नाही, सो डायरेक्ट त्याच्या घरीच जातो आता. त्याला सुद्धा माहिती नाही भाई आम्ही लोक येतोय. काय सागर, काय करायचं जाऊन?
हपकणार आहे त्यानं बघून आम्हाला.
<laughs> भाई, मानसच्या गल्लीमध्ये आलोय आम्ही आणि त्याची शिडी इथे आहे. दरवाजा उघडा दिसतोय भाई. सर सागर.
हे तुमचे दोन
ओ मानस. गाईस, 3 वाजता आणि आम्ही अजून इथे बसलोय. मानस अंघोळीला गेला होता आणि आता दुकानात गेला ब्रेड आणायला आणि त्याची मम्मी वगैरे सगळे बाहेर गेले थोडं कामामुळे आणि तो एकटाच घरी आहे. सो त्याने जेवण वगैरे बनवलंय. आणि भाई, आम्ही मॅगी आणली होती सोबत. थोडासा फ्लॉप झालाय, म्हणजे आयडिया जी आम्ही विचार केलेला, म्हणजे तो आंघोळ वगैरे काहीच केलं नव्हतं म्हणून त्यातच टाइम गेला अर्धा. आणि आता त्याने जेवण केलंय, सो ते आधी करावं लागेल, त्यानंतर मॅगी वगैरे आम्ही बनवू. काय सागर, थकलाय भाई? सागर फुल कंटाळालाय.
आता काही गोष्टी घडल्यामुळं डोक्याचं दही झाले.
मी येताना संत्री घेऊन आलो होतो आणि सागरची टेक्निक जर अशी वेगळी आहे खायची. भाई, हा संत्र पूर्ण खोलून खातो, म्हणजे जे एक पीस असतो तो पण तो खोलतो आणि आतला खातो. कोणी शिकवलं सागर तुला? हे बघा भाई, असं खातो. वा. आणि आम्ही येताना भाई मॅगी घेऊन आलो होतो. स्वतः बनवूया मॅगी. मानसने जेवण पण केलं होतं. काय केलंयस रे जेवण?
मटकीची भाजी आणि वरण भात.
ओ भाई, शिकला भाई मानस शिकला.
वाट बघ लागली. मानस शिकला प्रगती.
इथे आम्ही मॅगी बनवतोय आणि हे मानसने जेवण बनवलंय. वा. मानसचं एक काम मला जास्त आवडतं, म्हणजे घर जे आहे तो नीट नेटकं ठेवतो. आता माझी बाईक तिकडे होती आणि बरोबर प्रॉपरली लावून ठेवलं आणि आता चादर टाकतोय.
आम्ही जेव्हा आयवीला गेलो होतो ना, तेव्हा पण माणूस जे आम्हाला रूम दिली होती तिथं पण सगळं एकदम व्यवस्थित ठेवत होता. बाकीच्या रूम मध्ये सगळा पसारा पडला होता.
हा भाई. हा भाई, आयवीच्या वेळी फक्त हा काम करत होता. म्हणजे आम्ही आमचे कपडे धुतले नव्हते, ते आम्ही बॅगेत भरून ठेवलेले, पण हा भाई रोज कपडे धुवायचा.
आणि एसी, ज्या ठिकाणी एसीचं वारं येते ना त्या ठिकाणी अंडरवेअर घातली होती.
सो हे बघा, याने हे सगळं आता लावलंय बेडशीट.
मटकीची उसळ आणि साधं वरण आणि पोळीच्या ऐवजी ब्रेड आणलाय. ही मानसनं बनवलेलं आहे. तिकडं सौरभ मॅगी बनवायला आहे. तर मानसच्या हातचं जेवण टेस्ट करून बघू. भारी, तिखट अजिबात नाही काही. कसं वाटायला मानस?
मस्त वाटते पहिल्यांदा जेवण करून.
सौरभ, काय चालू आहे?
काय नाही भाई, चल मी पण टेस्ट करून बघतो भाई मानसचं जेवण.
भाई पहिल्यांदा चांगलं केलंय. वा, गुड जॉब.
Thank you.
आपली मॅगी रेडी झाली.
मी दोघं.
<laughs> सागर आता हाताने मॅगी खात होता, आता चम्मच घेतलाय. नाही म्हणजे तो जेवत होता म्हणून हात त्याचे ऑलरेडी भरले होते म्हणून. सो भाई आम्ही निघालोय मानसच्या घरातून, आता आम्ही कस्तुरीच्या घरी जातोय. जसं मानसला SURPRISE दिलं तसं भाई तिच्या घरीच जाऊया आता, बघूया. आम्हाला घर नाही माहिती, मानसला माहिती आहे, तो पण येतोय. आम्ही कस्तुरीच्या गल्लीमध्ये आहे सध्या. कस्तुरी बाहेर आलेली आहे भाई.
झोपलेली की काय?
बाई झोपले ही. आम्ही पुढे चाललोय, कस्तुरी जरा रेडी होते. पहिल्यांदा अशी मुलगी बघितली जी लगेच रेडी होते. मी सध्या आलोय गार्डन मध्ये, म्हणजे मानसची आणि कस्तुरीचे ते गार्डन आहे, सो तिकडे आलोय. आणि अजून आम्ही खेळत होतो आणि आता आम्ही जातोय कुठे, गुफेमध्ये जातो ना, जोगेश्वरी गुफा वाटतं, जी पाच पांडवांची गुफा होती आणि कस्तुरी घेऊन जाते. म्हणजे मला पण माहिती आहे, पण मी यांना सांगितलं मला माहिती नाही वगैरे. तिथे कोणाची तरी भांडणं सुरू आहेत भाई, चला चला बघूया. हे बघा, हे बघा, हे बघा भाई, ते भांडणं सुरू आहेत. सो फायनली आम्ही पोहोचलो आहे जोगेश्वरी गुफेच्या इथे. तो जाण्याआधी बुटं काढावे लागतात. इथे अंधार आणि इथे आतमध्ये गेलेत मुलं. पाच पांडवांनी बनवलेला पूर्ण केव्ज आहे पूर्ण ही. आणि वरती बघा भाई, तो भाई हे आहे पूर्ण केव्ज. म्हणजे आम्ही आता एका मंदिराच्या साईडला आलो आहे आणि मी इथे दर महाशिवरात्रीला येतोच मी आणि सचिनला. बट भाई इकडचं स्ट्रक्चर एकदम भारीच आहे, म्हणजे एका रात्री पॉसिबल वाटत नाही, पण हे एका रात्रात बनवलेलं आहे मंदिर. सध्या मी इथे खालीच बसलो आहे, आतमध्ये काही लोक गेलेत, सो ते बाहेर आल्यावरती आम्ही जाऊ. आता आम्ही चाललोय भूताच्या बंगल्यात. हे बघा भाई, इथे आहेत आपले हनुमानजी.